सगळ्यांना पौष पौष रविवारच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही बघू शकता, इथं मी केली आहे सूर्यनारायणाची पूजा. बघा, आपला सूर्यनारायण पण कसा उगवलेला आहे, उगवलेला आहे. बघू शकता तुम्ही, मी सूर्यनारायणाची तुळशीसमोर पूजा करून घेतलेली आहे. मस्तपैकी रांगोळी काढून घेतलेली आहे सूर्याची. त्याला बोर, गाजर आणि हे वाटाण्याच्या शेंगा, दूध, तीळ टाकून पूजा करून घेतलेली आहे. दिवा लावला, उदबत्ती लावली. हॅलो एव्हरीवन, बघा आम्ही का रोजच्या प्रमाणे आज पण शेकोटी केलेली आहे. बघू शकताय आमची ती मांजर कशी दूध पित आहे, किट्टूची मम्मी. बघा, आमच्यात दोन दोन आहेत ते किट्टू आणि ही त्याची आई. बघा तुम्हाला आमची किट्टू कशी वाटते, किट्टूची मम्मी कशी वाटते. ए राणी, बघ ग बाई इकडं. आम्ही रोज शेकोटी करतो, इतकी थंडी वाजते ना. झालं का दूध पिऊन? ह्या बघ, झालं पिऊन? कशी जिबाळ्या चाटते. हे बघा, सगळं आमचं खेड्यातलं गाव असल्यामुळं खूप थंडी वाजते.
किट्टा तू.
हो की किट्टू, किट्टू ये ये इकडं. आला का? कागद बिगद दाखवून नाही, नैसर्गिक गोष्टी ती नैसर्गिकच. शेक बाबा म्हणून शेक.
हो.
आता उडवशील धुवा सगळीकडे फुकून तेवढ्या पाईपाने. लईच मस्त वाटायले वाटायले. चूल करू काय की दारात आणि स्वयंपाक करू.
स्टॉप. पूजा.